नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. तर आज एक नवीन रीडिंग घेऊन आलोय मी तुमच्यासाठी आणि रीडिंगचा विषय आहे, कोणी कितीही तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला तरी तारणारा तो आहे. कारण असं तुमच्या आयुष्यामध्ये जी एनर्जी माझ्या मला पिक होते किंवा काही एनर्जीज अशा मला हे होतात, तर त्यांच्यासाठी हा मेसेज आहे की असं तुम्हाला असं वाटत असेल तुम्हाला कोणीतरी फसवलं, मग ते कोणत्याही बाबतीत असू दे, बिझनेसमध्ये असू दे, करिअरमध्ये असू दे, रिलेशनशिपमध्ये असू दे किंवा कोणत्याही बाबतीत असू दे, तुम्हाला कोणी चीट केलं असेल, फसवलं असेल तरी सुद्धा कोणत्याही गोष्टीचा लावून न घेता ते त्या त्या गोष्टी दत्तगुरूंवर सोडण्यासाठी दत्तगुरू तुम्हाला सांगतायत. कारण कितीही तो फसवला किंवा त्यानं कुणीही किती तुम्हाला हे केलं तरी तारणारा तो आहे, परमेश्वर आहे, भगवंत आहे आणि त्याच्या पायाशी तुम्ही समर्पित आहात. म्हणूनच त्यांचा हा आदेश तुमच्यासाठी आहे की ते तुमच्यासाठी आहेत आणि हा दत्तगुरूंचा आदेश आहे तुमच्यासाठी की ते तुमच्यासाठी आहेत. कुणी कितीही फसवलं तरी सुद्धा तुम्ही तुमचा तुमचा जो रोल आहे, तुमचा जो गोल आहे, तुमचं जे लाईफ पर्पज तुमचं काय आहे किंवा तुम्हाला पुढे जाण्यासाठी काय जे हे काय आहे आयुष्यामध्ये तुम्हाला उभं राहण्यासाठी तुम्ही काय करू शकता याच्यावर तुम्हाला फोकस करण्यासाठी दत्तगुरू तुम्हाला सांगतायत आणि दत्तगुरू तुम्हाला आदेश देत आहेत. कोणत्याही गोष्टीला कुरवाळत जे झालंय किंवा पास्ट आहे ते कुरवाळत न बसण्यापेक्षा आयुष्यामध्ये जो मोठा टप्पा किंवा जे पुढं काय आलेलं आहे ते घेऊन पुढे जाण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जातं. एखादी अपॉर्च्युनिटी असेल, काय संधी तुमच्यासाठी अशा आलेत की तुम्हाला त्यासाठी ते तुम्हाला दिल्या जातात. अगदी जग जिंकण्यासारख्या अशा मोठ्या गोष्टी तुमच्या आयुष्यापुढे आल्यात की तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याचं तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळतोय, तुमचं स्वतःचं अस्तित्व वेगळं निर्माण करण्याचा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी मिळत असेल, एखादी संधी येते आयुष्यामध्ये, असं एखादं रिलेशन, असं एखादं नातं तुमच्यासाठी येते की जे तुम्हाला प्रेमानं आनंदानं प्रफुल्लित करणारं आहे, तर ते सुद्धा. तर तुम्ही ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये काय झालं, जे पास्टमध्ये झालं त्यामुळे तुमच्याकडे जे सुख येते ते तुम्ही रिसीव्ह करत नाही आहे आणि त्यामुळे ते तुमच्यापासून दूर राहते आणि तुम्ही त्यातच गुरफटले जाताय. म्हणून दत्तगुरू तुम्हाला सांगताय आता रिसीव्ह करण्याची वेळ आली. जे काही तुमच्याकडे येते, प्रेम येतोय, आनंद येतोय, उत्साह येतोय, जे सगळं सुख येतंय ते तुम्हाला फक्त रिसीव्ह करायचं आहे आता आणि तुम्ही रिसीव्ह मोडमध्ये येताय. आणि दत्तगुरू तुम्हाला हेच सांगतात, कोणी कितीही फसवलं, रीडिंग शेवट सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर क्लिक होईल, तुम्हाला समजेल. आणि हा दत्तगुरूंचा आदेश आहे. कारण <coughs> कोणतीही गोष्ट अर्धवट ऐकायची नाही, अर्धवट सोडायची नाही, त्यामुळे तुम्हाला त्याचा पूर्ण अर्थ समजेल. बघा, the impress, मी काय म्हणलं, कोणी कितीही तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला तरी तारणारा तो आहे. आणि हा हे आहे इम्प्रेसचा कार्ड, हे तीन नंबरचं कार्ड आहे. तुम्हाला जर ट्रिपल थ्री दिसत असेल किंवा ट्रिपल थ्रीला तुम्हाला कोणताही मेसेज रिसीव्ह होत असेल, काही गोष्टी तीन नंबरशी तुमचा कनेक्ट कनेक्शन असेल तरी सुद्धा तुम्हाला इथे हे सांगितलं जात आहे. आणि the impress, impress he impress अशी आहे जी तिच्या पास्टमध्ये तिला कितीही घटना तुमच्या आयुष्यात घडल्या तरी सुद्धा त्या तिथं सोडून किंवा त्या माफ करून आणि फॉरगिव्ह करून तुम्ही पुढे आलाय. तुम्ही सोडून दिलंय त्यांना ज्यांनी तुम्हाला दुखवलं, ज्यांनी तुम्हाला फसवलं, ज्यांनी तुम्हाला तुमच्या प्रगतीच्या आड आले, ज्यांनी तुमचा हेतू शुद्ध असतानाही तुमच्यावर काही गोष्टींचा ब्लेम असेल झाला असेल किंवा अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्या जिथं तुम्हाला म्हणजे मार्ग तुमचा हे करून तुम्हाला हे करण्यासाठी दाखवला गेला, तुमचं जे स्थान आहे त्या स्थानापासून तुम्हाला लांब ठेवण्याचा प्रयत्न केला, जे तुमच्या हक्काचं आहे ते तुमच्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला, दूर केलं. तर तुम्हाला दत्तगुरूंनी दत्तगुरूंचा हाच आदेश आहे, दत्तगुरूंचा हाच आशीर्वाद तुमच्यासाठी आहे की तुमच्यासाठी साठी असं एक असं एक स्थान आहे जे खूप मोठं आहे, जे दैवीय स्थान असं आहे. तुमच्यामध्ये आध्यात्मिक जागृती होत असेल किंवा तुम्ही काही स्पिरिच्युअल मेसेजेसशी कनेक्ट होत असाल, तुम्ही तुमच्यातल्याच इंट्युशनशी कनेक्ट होत असाल, तुमचेच मेसेज तुम्हाला येत असतील, तुम्हाला कळत असेल किंवा अशा काही स्पिरिच्युअल ह्याच्यामधून तुम्हाला मेसेज मिळत असतील, तुम्हाला जगण्यासाठी असे काही मेसेज मिळत असतील की नवीन संधी तुमच्याकडे येत आहे, तुम्हाला स्वतःला तुम्हाला प्रूफ तुम्हाला करता येते. अशी ही इम्प्रेस आहे जी स्वतःमधल्या मातृत्वाशी कनेक्टेड आहे, स्वतःशी कनेक्टेड आहे आणि परमेश्वराशी दत्तगुरूंशी कनेक्टेड आहे. जे झालं गेलंय त्या सगळ्या गोष्टी विसरून ती पुढं चालली. आणि म्हणूनच की कोणी किती फसवलं तरी सुद्धा तारणारा तो आहे. तुम्ही इथं समर्पित झालाय, तुम्ही दत्तगुरूंना समर्पित झालाय, परमेश्वराला समर्पित झालाय आणि ही इम्प्रेस त्या अशा सगळ्या ज्वालेतून वर आलेली ही इम्प्रेस आहे जिला आता सुख, समाधान, प्रेम, आनंद हे सगळं रिसीव्ह करायचं आहे, कारण तिनं त्यासाठी खूप मोठी परीक्षा दिलेली आहे. आणि हेच तुमच्यासाठी दत्तगुरू तुम्हाला सांगतात, जे आयुष्यात सगळं येणार आहे ते प्लस होऊन येणार आहे. सुख, आनंद, ऐश्वर, प्रेम हे सगळं तुमच्याकडे येते. आणि कारण हे तुम्ही परमेश्वराला समर्पित केले, तुमचे जे पाय आहेत ते जमिनीवर आहेत, जर मूलाधारही तुमचा ऍक्टिव्ह आहे, तुम्ही जर चक्रावर काम करत असाल, ध्यान, मेडिटेशन या गोष्टीशी कनेक्टेड असाल तर मूलाधार आणि हा चक्र हे दोन्हीही बॅलन्स होत आहे आता आणि तुम्हाला या गोष्टीची कनेक्ट केलं जाते. कारण हे जे हा जो प्र तयार झालाय तुम्ही आता तुम्ही तयार झालाय, जे काही सगळं आयुष्यात येऊन गेलं तो पास्ट होता, जे होणार होतं तुम्हाला घडवायसाठी होणार होतं, एक मूर्ती तयार करण्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या. तर त्या फसवणाऱ्याला किती आनंद झाला तरी सुद्धा ही मूर्ती अशी आहे जिच्या जिथं खूप मोठं हे आहे आणि जिथं साक्षात परमेश्वराचा वरदहस्त आहे, दत्तगुरूंचे आशीर्वाद आहेत, मातृछाया आहे, आशीर्वाद आहे, प्रेमाची असं आशीर्वाद तुमच्या भोवती आहेत, म्हणूनच तुम्हाला हे दिलं जाते. आणि अशी एक किती कुणी तुम्हाला फसवलं तरी सुद्धा तारणारा तो आहे, तो तुम्हाला कधीच हे करणार नाही. तुमच्या मनात असे काही प्रश्न असतील बघा, जर तुम्हाला असं वाटत असेल की टेम्परन्सचं हे कार्ड आहे, तुम्ही मिक्स होताय आता, म्हणजे तुमच्या तुम्हाला असं निगेटिव्ह, पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक, नकारात्मक आपण म्हणतो नाही, आणि कोणत्याही गोष्टी अशा तुम्हाला क्षुल्लक वाटत नाहीत किंवा खूप मोठ्याही वाटत नाही. म्हणजे तुमच्यात अशी एक पांढरा असा रंग मी हे करते, पांढरा शुभ्र रंग जो आहे त्या रंगाशी तुम्ही कनेक्ट झालाय. ॲज अ तुमचे जे खालचे चक्राज आहेत, मूलाधार, स्वाधिष्ठान आणि आपलं हे जे चक्रज आहेत, जी चार चक्र आहेत अनाहतपर्यंत जी चक्र आहेत ती सगळी चक्र बॅलन्स झालेली आहेत, पूर्ण बॅलन्स होत आहेत ती चक्र. आणि ते चक्रांच्या बॅलन्सच्या ऊर्जेमुळे तुमच्यामध्ये इतकी एकरूपता स्वतःमध्ये तुमच्याशी आली की तुम्ही परमेश्वराची तर समर्पित झालाय, एकरूप झालायच. आणि त्यामुळंच तुम्हाला कुणी किती काही हे केलं तर तुम्ही अगदी सहजपणे माफ करून तुम्ही पुढं आलाय. आणि तुमच्यातला हा रंग जो असा आहे जो म्हणजे एकरूप होतोय कुणाशी, तुमच्यामध्ये कुणाला कमी लेखत नाही तुम्ही, कुणाला मोठं नाही, कुणाला छोटं नाही, प्रत्येकाला समान जो भाव तुमच्यामधला आहे, प्रेमाचा जो भाव आहे त्या भावानं तुम्ही सगळ्यांशी एकरूप होत आहे. त्यामुळे कुणी कितीही तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न केला, कुणी कितीही तुम्हाला चीट करण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला अखंड ब्रह्मांडाचा आशीर्वाद आहे. हे ह्या कार्ड्समधून कार्डमधून दिसते. अखंड ब्रह्मांडाचा आशीर्वाद आहे. तुमच्या मनात कोणताही जर आता हे कार्ड बघताना प्रश्न येत असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर यस आहे. म्हणजे जो प्रश्न तुमच्या मनात येतो म्हणजे तुम्ही एकरूप होताय, परमेश्वराशी एकरूप होताय तुम्ही आणि चक्राच्या एनर्जीशी तुम्ही एकरूप होताय. ती एनर्जी सुद्धा ऍक्टिव्हेट होते तुमच्या सगळ्या सगळ्या ह्याच्यामध्ये. म्हणूनच हा मेसेज आला की कोणी किती पण तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला तरी तारणारा तो आहे. तो कुठून तुमची ऊर्जा बाहेर काढेल, तुम्हाला प्रफुल्लित करेल आणि तुम्हाला जगण्याला म्हणजे आत्ता असं क्षणाभरात तुम्हाला असं वाटलं असेल की काय असं हे नाही, पण अशी ही रिडिंग असेल किंवा असे काही माध्यम तुमच्या समोर आले की तुम्हाला जग जिंकण्याचा जो आनंद उत्साह आहे तो तुमच्यामध्ये आला, असं सुद्धा ह्या रिडिंग्स किंवा इतर दुसरे कुठलेही तुम्ही काय बघताय त्याच्यामधून तेवढा उत्साह तुमच्यामध्ये भरला गेला, हे असं सुद्धा इथं हे आहे. त्यामुळे तारणारा तारणारा तो आहे, तो कधी कुठे कुठल्या वेळी कुठली गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायची हे नि ठरलेलं असतं आणि त्या त्याच वेळी त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. आणि हा दत्तगुरूंचा आदेश तुमच्यासाठी आहे की तारणारे ते आहेत. कोणतीही शक्ती किंवा कोणी तुम्हाला हरवू शकत नाही, थांबवू शकत नाही, कारण तुमच्यामध्ये उत्साहाचा झरा असा नेहमी तुम्ही हे करून ठेवताय, असा सारखा नेहमी तो प्रवाहित असतोय. आणि त्यामुळं तुमच्यातलं जे ज्ञान आहे, तुमच्यातला जो उत्साह आहे तर ते अजून वाढवतायत, अजून वाढवतायत. तुमच्यात जे येते ते प्लस होऊन, जे ज्ञान येते ते रिसीव्ह होऊन येते आणि ज्या काही अडचणी होत्या त्या सगळ्यावर तुम्ही मात करताय आणि तुम्ही यशाच्या शिखरापर्यंत तुम्हाला पोहोचवलं जातंय. तर पाच नंबरचं हे कार्ड आहे बघा, किल्ली जी तुम्हाला एक की दिली जाते तुम्हाला इथं तर मला तेच दिसलं, मला ज्या गोष्टी अट्रॅक्ट होतात तुमच्यासाठी तुमची एनर्जी जी असते ते मला येत. तुम्हाला एखाद्या गोष्टीचं हे सापडत नसेल, तुम्हाला काय असे प्रश्न पडलेत म्हणजे तुम्हाला असं वाटतं यांनी मला फसवलं किंवा त्यांनी मला फसवलं, हे झालं ते झालं, या पास्टमध्ये मधनं सगळ्यातनं तुम्ही बाहेर आलाय, पण तुम्हाला पुढं जायचं एखादं हे सापडत नाहीये चावी, तर ती तुम्हाला इथं दिली जाते. आणि दत्तगुरु तुम्हाला हाच आदेश देत आहे, जी चावी तुम्हाला दिलेली आहे, जी की तुम्हाला दिलेली आहे, एक दरवाजा असा तो जो पास्टचा दरवाजा होता तो लॉक केला गेलाय, जो बंद झालाय.
मी तुम्हाला तेच म्हटलं, जेव्हा तुम्ही ब्रह्मांडामध्ये प्रवेश करताय, तुम्ही एका पॉझिटिव्ह सकारात्मक एनर्जीमध्ये प्रवेश करताय आणि जो पास्टचा दरवाजा होता, जे पास्टचं कार्मिकची सायकल होती आणि कार्मिक जे काही सगळ्या गोष्टी तुमच्या हातून झाल्या होत्या किंवा जे काही पास्ट लाईफमधलं होतं ते सगळं संपलेलं आहे. कारण तुम्ही अगदी तुमच्या शुद्ध कर्मानं, तुमच्या सकारात्मक पॉझिटिव्ह कर्मानं तुम्ही विजयी झालाय, तुम्ही विजयी झालाय ॲज अ विनर. तर हे मला इथं हे दिसते बघा, हे विनर विनर झालाय तुम्ही. द हेरोफेंट म्हणजे एक ज्ञान देणारी अशी व्यक्ती असते. हेरोफेंट म्हणजे त्यांच्यामध्ये सगळं प्लस आहे, जे ज्ञान आहे, उत्साह आहे, प्रेम आहे, आदर आहे, भक्ती आहे, सगळं सर्वांगीण असं आहे. आणि द हेरोफेंट असं हे आहे, प्लस जे आहे ते तुमच्यामध्ये आता सगळ्या गोष्टी प्लस प्लस होत आहे. त्यामुळं ज्या सकारात्मक पॉझिटिव्ह आणि चांगलं जे आहे ते तुमच्याकडे ते अट्रॅक्ट होते, तुम्ही ते घेताय, तुम्ही ते रिसीव्ह करताय. रिसीव्ह मोडमध्ये तुम्ही आता आलेले आहात. परमेश्वराचा आशीर्वाद तुमच्याकडे येतोय, तो सुद्धा तुम्ही रिसीव्ह करताय. सगळं तुम्ही आता रिसीव्ह करताय. आणि जर विनर, मी तुम्हाला इथं तेच सांगितलं, मला हे डब्ल्यू ए दिसतच होतं आणि तुम्ही इथं विनर होताय. जे तुमचं जे काही तुमची फसवणूक झाली असेल, जे तुम्हाला थांबवलं गेलं, फसवलं गेलं, तुम्हाला रोखलं गेलं पुढं जाण्यासाठी, प्रेम असेल, आनंद असेल, उत्साह असेल, बिझनेसमध्ये असेल, करिअरमध्ये असेल, प्रेमामध्ये असेल, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या, रिलेशनशिपमध्ये असेल, कुठलीही फसवणूक कोणतीही असू दे, जी तुमच्याबरोबर झाली आहे, पण झाली आहे म्हणून तुम्ही तिथं स्टक नाही झाला, थांबला नाही, तुम्ही तेव्हा समर्पित झाला परमेश्वराला. आणि ज्यांनी तुम्हाला फसवलं, ज्यांनी तुम्हाला चीट केलं, तुम्ही स सर्वस्वाने समर्पित परमेश्वराला केलं, तुम्ही माफी, तुम्ही जे काय आहे तुम्ही त्यांना माफ केलं, सोडून दिलं, पुढं आला. कारण धरून ठेवणं हा तुमचा स्वभावच नाहीये. तुम्हाला पुढं जायला आवडतं, तुम्हाला नवीन गोष्टी घडवायला आवडतात, ज्या घडतायत त्या रिसीव्ह करायला आवडतात. म्हणूनच वरदहस्त दत्तगुरूंचा तुमच्यावर आहे, या ब्रह्मांडीय शक्तीचा आहे, म्हणून तुम्ही विनर होताय. एस एस ऑफ कप्स म्हणजे विनर. जी गोष्ट असाध्य आहे, जी असाध्य आहे म्हणजे साध्य होणं शक्यही नव्हतं, ती गोष्ट तुम्ही शक्य केलेली आहे. कारण इथं आशीर्वाद आहे तुम्हाला, स्वामींचा आहे, दत्तगुरूंचा आहे, ब्रह्मांडाचा, सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. जी गोष्ट ज्या गोष्टीला खरं शक्य नव्हतं त्या गोष्टी तुम्ही साध्य करताय, विनर होताय, तुम्ही विनर होताय. The empress आणि टेम्परन्स, the हेरोफेंट ही खूप मोठी कार्ड्स आहेत, हे खूप मोठे कार्ड्स आहेत. ते तुमच्या आयुष्याचा बदलता क्रम जो आहे, जो चढता क्रम आहे, त्या क्रमाकडे घेऊन जाणारी ही कार्ड्स आहेत. आणि हे तुमच्या आयुष्यात एक असा असा बदल, जो बदल खूप तुम्हाला तुमचीच वेगळी ओळख करून देणारा आहे, तुमची शक्ती जागृत करणारा आहे, तुमच्या शक्तीला पुढं जाण्यासाठी वाव देणारा असा हा बदल आहे. आणि thank you so much the lovers. मी तुम्हाला सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं, ज्यांनी तुम्हाला चीट केलं, ज्यांनी तुम्हाला फसवलं पास्टमध्ये, तुम्हाला म्हणजे अशा काही वळणावर अशा काही वळणावर अशा काही मार्गावर तुम्हाला तिथं थांबलं गेलं थांबवलं गेलं. तुमच्या आयुष्यामध्ये एका तिसऱ्या व्यक्तीने, म्हणजे तुमचं असं वैवाहिक आयुष्य आहे आणि त्याच्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीने इंटरफेअर करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा तुम्ही तुम्हाला तुम्ही सावरला, तुम्ही थांबला, तुम्ही परमेश्वराला समर्पित झाला. तुमच्या प्रेमाची जितकी जी परीक्षा आहे ती परीक्षा तुम्ही दिला आणि त्या परीक्षेमध्ये तुम्ही पास होऊन पुढे गेला आणि म्हणूनच पुढं आलाय तुम्ही तुम्ही सगळं सोडून देऊन पुढं आलाय आणि आता रिसिव्ह मोडमध्ये आलाय. तुम्ही प्रेम करताय परमेश्वरावर, तुम्ही समर्पित होताय परमेश्वरावर आणि त्यामुळेच एंजल्स, Universe, त्यांची शक्ती, त्यांचं प्रेम, त्यांचे आशीर्वाद भरभरून तुम्हाला मिळत आहेत. कारण हे जे प्रेम आहे, शिवशक्तींची जी एनर्जी आहे तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये तुम्ही निर्माण केली आहे. शिवशक्तींची जी एनर्जी आहे ती स्वतःमध्ये तुम्ही निर्माण केली आहे आणि ह्या हीच शक्ती तुम्हाला प्रेमानं परिपूर्ण करणारी अशी आहे. किती कोणी फसवणूक केली किंवा काहीही झालं तरी सुद्धा महादेवांचा, शिवशक्तींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे आणि तुमच्यामध्येच इतकी शक्ती अशी आहे जी सर्व म्हणजे प्रेम म्हणजे फक्त रिलेशनशिपमध्ये असतं का, सगळ्या नात्यांचं जे प्रेम आहे, स्वतःवरचं जे प्रेम आहे त्या प्रेमानं तुम्ही प्रफुल्लित झाले आणि यासाठी तुम्हाला आशीर्वाद आहे, परमेश्वराचा आशीर्वाद आहे, एंजल्स, Universe या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. आणि तुम्हाला इथं हेही आहे, रिलेशनशिपमध्ये कोणीही तुम्हाला जे रिसिव्ह मोडमध्ये नव्हता, जर तुमच्या आयुष्यात अशा काही घटना घडल्या असतील तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात येणार, आता तुम्ही रिसिव्ह मोडमध्ये आहात, तुमच्या आयुष्यात प्रेम दस्तक देते, म्हणजे एक नॉक होतोय, तर तुमच्या आयुष्यात तुमचा जो प्रेमाचा दरवाजा आहे तो सुद्धा उघडला जातोय. तुमच्या नात्यात हार्मनी आहे. तुमच्या जर विवाहासाठी काही वेळ होत असेल, वेळ लागत असेल, काही अशा अडचणी येत आहेत, अगदी पूर्ण होते म्हणता म्हणता ते थांबलं जात आहे किंवा काही इश्यू असतील तरी ते सुद्धा दूर होत आहेत आणि तुमच्या विवाहासाठी सुद्धा हा म्हणजे जे टायमिंग आहे ते खूप योग्य आहे, चांगलं आहे. तर हे सुद्धा इथे तुम्हाला सांगितलं जात आहे. तर तुमच्यासाठी हेच कार्ड्स आहेत आणि कोणी कितीही तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला तरी तारणारा तो आहे. ह्या सगळे एवढे कितीही कोणी ब्लॉकेजेस निर्माण केले तरी सुद्धा विश्वास भगवंतावर आहे तुमचा आणि तो विश्वास तुम्हाला म्हणजे त्यांच्या डोळ्यांना विश्वास पटणार नाही इतके मोठे आणि इतकी जागृत अशी सोल तुम्ही होताय. कारण परमेश्वरांनी तीच सोल अशी पकडली जिला खरंच जिला ज्या वेळेला, कारण आपण समर्पित होतो त्याच वेळेला ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यात घडायला लागतात आणि तुम्ही समर्पित झालाय, तुम्ही समर्पित झालाय म्हणूनच हे एवढं सुखमय असं एक प्रवास जो तुमचा आहे तो सुरू झाला आहे. Thank you, thank you so much.
आणि खूप छान असे खूप छान रीडिंग होते. बघा मी काय म्हणलं तुम्हाला, असा पांढरा शुभ्र प्रवास तुमचा सुरू झालेला आहे, प्रकाशमय असं प्र प्रवास तुमचा सुरू झालेला आहे, ॲक्टिवेशन. आणि कुणी कितीही तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला तरी तारणारा तो आहे. मी काय तुम्हाला म्हटलं, स्वतःमध्ये शिवशक्तींची एनर्जी उत्पन्न करणं, स्वतःला बॅलन्स करणं, विनर होणं आणि हे ही जी हे हा जे टेम्परन्सचं कार्ड आहे म्हणजे स्वतःमध्येच इतकं जागृत होणं की स्वतःला काय कमीच नाही. तुम्ही एकटे असला तरी सुद्धा तुम्ही असं इतके मन मग्न असता परमेश्वराच्या त्या ह्याच्यामध्ये प्रेमामध्ये इतके मग्न असता की तुम्हाला कशाचं हेच लागत नाही. तुमचा असा रंग आता झालाय की कुठल्याही रंगामध्ये रंगण्यापेक्षा कसं असते, पांढरा रंग, मी आज सकाळपासून म्हणजे म्हणजे तुम्हाला खरंच सांगते, मी सकाळपासून हा रंग एक खूप हे करते की एखादे खूप असे रंग आहेत आणि त्या रंगामध्ये पांढरा रंग मिसळला, मिक्स झाला तर त्या पांढऱ्या रंगाचं अस्तित्व राहत नाही, तर ते बे सगळे रंग एकत्र होतात आणि वेगळाच रंग निर्माण होतो. पण पांढऱ्या रंगामध्ये ह्या दोन्ही गोष्टी खूप आहेत. पांढऱ्या रंगाचं त्या रंगामध्ये अस्तित्व राहत नाही, पण एक वेगळा छान असा रंगतदार रंग तयार होतो. पण पांढरा रंग हा पांढराच आहे, त्याचं अस्तित्व त्यानं हे सगळे रंग तुम्ही हे सगळे रंग फसवणं हा मेसेज का आला तर तुमच्यामध्ये हे सगळे रंग आले, हे सगळे विविध रंग आले, या रंगांनी खूप आयुष्यात तुमच्या तहलका मचवला, असं खूप सगळं झालं. आणि ह्या सं सगळ्या रंगांवर डील करून परमेश्वराला समर्पित होऊन त्यांच्या मार्गाने त्यांच्या ह्याच्यानं पुढं तुम्ही आला दत्तगुरूंच्या आशीर्वादाने. म्हणूनच हा रंग आता हा रंग वेगळा आहे, हा पांढरा म्हणजे शुभ्र पांढरा आहे, याला आता इथं कोणताही रंग नाही. बघा पांढरा रंग, पांढरी कपडे असतील, पांढरं काही गोष्टी असतील तर त्याच्या त्याला आपण किती जपतो, अरे नको हा रंग लावायला नको, कारण मग ते परत घालायचं हे होतंय, नको हा रंग लावायला, किती आपण जपतो त्याला, किती छान त्याला हे करतो. तसा असा पांढरा शुभ्र असा रंग तुमचा झालेला आहे, तुमचा आवरा पांढरा शुभ्र झालेला आहे, स-, प्र-, पूर्ण प्रकाशमय असा आवरा झालेला आहे. त्यामुळं तुम्हाला इथं हाच मेसेज दिला जातोय, ज्यांनी तुम्हाला फसवलं, ज्यांनी चीट केलं, ज्यांनी तुम्हाला पास्टमध्ये काही गोष्टी आयुष्यात तुमच्या घडल्या, तुम्हाला त्रास झाला, सगळं झालं असेल तर त्यांना सगळ्यांना सोडून द्या. कारण ही ऊर्जा तुमची खूप मोठी आहे, तुमची शक्ती खूप मोठी आहे, परमेश्वराची भक्ती खूप मोठी आहे तुमची. तर अशा शक्तींना तुम्ही अशा त्या ह्याला पाणी घालत नका बसू, कुरवाळत नका बसू. हा दत्तगुरू तुम्हाला आदेश देत आहेत, कारण तुम्हाला तुमचं जे अं, तुमची जी शाईन आहे खूप लाईट अशी शाईन आहे तुम्हाला, आणि जे गायडन्स तुम्हाला दिले जात आहेत महादेवांचे असतील, परमेश्वरांचे जे गायडन्स तुम्हाला दिले जात आहेत, दत्तगुरूंच्या जे टॅरो कार्डमधून असेल किंवा अनेक माध्यमातून जे गायडन्स तुम्हाला दिले जात आहेत, त्या गायडन्सवर तुम्हाला पुढे जायचं एक मार्गदर्शन तुमच्यासाठी येते. आणि स्वतःला ब्लेम न करता आयुष्यात तारणारा जो आहे, ज्याने तुम्हाला तारलं, ज्याने संकटात तुम्हाला तुमच्या समोर न दिसणारा असा वारा सुद्धा आहे जो आपल्याला क्षणभराचं हे देऊन प्रफुल्लित करून जातो. तशीच भक्ती तुमची आहे आणि तसेच परमेश्वर तिथंच असतात. तुम्हाला वाऱ्याच्या झुळकीने आनंदाने प्रफुल्लित करणारी त्यांचंच सामर्थ्य आहे, त्यांची शक्ती आहे जी तुमच्यामध्ये प्रवाहित होते आणि हेच तुम्हाला दिलं जाते आणि म्हणूनच तुम्हाला इथं हे केलं जात आहे. ब्रँड इनर स्ट्रेंथ, तुमची जी स्ट्रेंथ आहे, तुमची जी ऊर्जा आहे, तुमची शक्ती आहे ती वाढवली जाते. ती शक्ती म्हणजे तुमच्यातला ती शक्ती, तुमच्यातली स्ट्रेंथ, तुमच्यातला आग जी आहे ती सुद्धा हे वाढवली जाते. आणि मूव्ह बॅक टू पुन्हा तुम्ही मागं नाही जायचं तर तुम्हाला पुढं जायचं आहे. तुमची ऊर्जा, तुमची शक्ती तुम्हाला पुढं घेऊन जायची आहे, पुढं न्यायची आहे. आणि ॲज अ मास्टर बुद्धा म्हणजे इन्क्रीज अवेअरनेस आहे, डीप कनेक्ट व्हायचं आहे, ट्रस्ट करायचं इनर व्हॉइस, जी तुमच्यातली वय आवाज आहे त्या आवाजाशी कनेक्ट व्हायचं आहे आणि पुढं जायचं आहे. तुम्हाला तुम्हाला ध्यान, मेडिटेशन या सगळ्या ह्यानं तुम्हाला तयार केलं जाते आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींशी कनेक्ट व्हायचं आहे. कारण तुम्हाला इथं तेच सांगितलं जाते, कोणी कितीही तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला तरी तारणारा तो आहे आणि इथं तुम्हाला तेच तारले. तुम्ही तर ध्यानातून इतकं कनेक्ट झालाय किंवा जरी कनेक्ट होत नसाल, तुम्हाला काही अशा गोष्ट असं काही हे असेल तरी सुद्धा तुम्ही तुम्हाला इथं सांगितलं जाते की ध्यान हेच माध्यम आहे तुम्हाला तुमच्या पुढं. आणि अशा कोण सोल्स असतील ज्यांना खरंच मार्ग मिळत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा ध्यान हे असं माध्यम आहे ज्यांना नवीन दरवाजा, त्यांच्या प्रगतीचा नवीन दरवाजा जो आहे तो त्यामधून उघडला जातोय. तर तुम्ही तिथं कनेक्ट होण्यासाठी इथं तुम्हाला सांगितलं जात आहे. आणि हा जो डेक आहे तो महाकालींचा आहे, तर महाकालींचा सुद्धा इथे आहे. बघूया कोणी कितीही तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुम्ही तारणारा तो आहे. तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवायचा. आणि Tripura Sundari, blessings of happy marriage life and relationship, मी तुम्हाला इथं तेच सांगितलं. तुम्हाला कोणी कितीही तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला तरी तारणारा तो आहे. तर इथं तुमच्या वैवाहिक आयुष्यात असू दे, जोडीदार असू दे किंवा कोणीही तुम्हाला चीट केले, तुम्हाला हे झालं, हे रिलेशनशिपमध्ये मला हे खूप हे झालं तुमच्या मॅरिड लाईफमध्ये जर कोणी तुम्हाला इथं ता हे करण्याचा प्रयत्न केला, किती तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न केला, काही केला तरीसुद्धा तारणारा तो आहे. विश्वास परमेश्वरावर ठेवा, तुमच्या शक्तीवर ठेवा, कारण तुमच्यात एवढी शक्ती आहे की तुम्ही अखंड ब्रह्मांडाला हे करू शकता. एक रूप स्वतःमध्ये आहे, तुमच्यात तेवढी शक्ती, तेवढं मातृत्व आहे, तेवढं प्रेम आहे आणि तुमच्या त्या प्रेमाला तुम्ही स्वतःवर तुम्ही प्रेम करायला कमी पडत होता आणि म्हणूनच या काही गोष्टी अशा तुमच्या आयुष्यात झाल्या. मग आता जी ऊर्जा तुमच्यामध्ये आहे ती स्वतःवर तुम्ही प्रेम करताय, सेल्फ लव्ह करताय आणि हे सेल्फ लव्ह म्हणजे तुमच्यातली शक्ती जागृत होणं आहे. त्यांनी कुणीही किती फसवलं तरी सुद्धा तुमच्या आयुष्यात ब्लेसिंग्स येत आहेत आणि त्रिपुर सुंदरी, देवी त्रिपुर सुंदरी ह्या तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या मॅरेज लाईफमध्ये, रिलेशनशिपमध्ये ब्लेसिंग्स आणि हॅपी आनंद, उत्साह हे सगळं तुमच्या आयुष्यात त्या घेऊन येत आहेत. आणि हाच म्हणून म्हणूनच हा मेसेज माझ्यासाठी आला की कोणी किती फसवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तारणारा तो आहे आणि त्या भगवंतावर आपण फक्त विश्वास ठेवायचा आहे. आणि रक्षाकाली, blessings of protection from natural disaster and accidents.
नॅचरल तुमच्या आयुष्यात जे काही होतंय म्हणजे करंट चॅलेंजेस जे काही तुमच्या आयुष्यात येत असतील, तुम्हाला काय थांबस्टक असं वाटत असेल, ब्लॉकेजेस येत असतील, फायनान्शियल असेल, असं नात्यांमध्ये असेल किंवा वैवाहिक जोडीदारामध्ये वितंडवाद, काय तर तुमचे तणाव असतील, काही गोष्टी घडता घडता थांबत असतील तरी सुद्धा इथं रक्षाकालीनचा मेसेज आहे की त्या तुम्हाला आशीर्वाद देतात, प्रोटेक्शन देतात. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ते प्रोटेक्शन देत आहेत आणि नॅचरल जे काही सगळं हे होतंय ते थांबवण्यासाठी सुद्धा त्या तुम्हाला प्रोटेक्शन देत आहेत, त्या ते थांबवत आहेत तुमच्या आयुष्यात जे नॅचरली म्हणजे असं काय होतंय डिझास्टर काय सगळं हे होईल ते तिथं तुम्हाला प्रोटेक्शन आहे. कोणत्याही ह्याच्यापासून तुम्हाला धोका नाही आहे, तर हे नाही आहे, तुम्हाला तारणारा तो आहे. फक्त त्याच्यावर विश्वास ठेवा, भगवंतावर विश्वास ठेवण्यासाठी तुम्हाला इथे सांगितलं जाते तुमचा आहेच भरपूर विश्वास आहे. ज्यांच्यापर्यंत ही रिडिंग पोचले त्यांना खरंच आहे ते खूप मोठ्या सोर्स आहेत, कारण त्यांच्यापर्यंतच ही रिडिंग नक्कीच पोहोचणार ज्यांनी परमेश्वराला समर्पित झाले, जी सोल परमेश्वराला समर्पित झाले, स्वतःचं अस्तित्व, प्रेम आणि कुणी किती केलं तरी सुद्धा परमेश्वरचा विश्वास आहे. आणि वंडर्स म्हणजे चमत्कार. आता चमत्कार जे तुमच्या आयुष्यात व्हायला लागतील, जे नॅचरली जे चमत्कार तुमच्या आयुष्यात व्हायला लागतील, घडायला लागतील, ते तुम्ही आता बघाल, तुम्ही ते बघाल की काय काय होतंय. उपरवाला जब भी देताय देताय छप्पर फाड के, तसं तुमच्या आयुष्यात वैवाहिक आयुष्यात असेल, तुमच्या नात्यात असेल, करिअरमध्ये असेल, ब्लेसिंग्स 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 ब्लेसिंग्स, फक्त आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत आणि चमत्काराच्या रूपाने आशीर्वाद येत आहेत आणि ते आशीर्वाद तुम्ही रिसीव्ह करताय. म्हणूनच, कारण रिसीव्ह मोडमध्ये आल्याशिवाय हे आशीर्वाद आपल्या आयुष्यात येतात आणि सक्सेस, हे सक्सेस कुणीही कितीही तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, या सक्सेसमध्ये तुम्हाला येण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न केला, हे सक्सेस तुमच्याकडे येऊन दिला नाही. एका सुंदर सकाळ वाट बघत होती तुमच्या आयुष्यात उगवण्याची आणि ती सकाळ थांबवण्याची, त्याच्यावर अंधार पसरवण्याचा, सावट टाकण्याचा प्रयत्न अशा काही सोर्सनी केला, अशा लोकांनी केला ज्यांनी तुम्हाला फसवलं, असं तुम्हाला ब्लॉक करण्याचा प्रयत्न केला. त्या सगळ्यांना सोडून आणि सगळ्या एका नवीन उजेडात, नवीन सूर्योदयात, सकाळ आणि नवीन सगळ्या याच्यामध्ये तुम्ही प्रवेश करताय, नवीन हिरवळीत, आनंदात, आणि जे हार्ट चक्र आहे ते तुमचं ओपन होत आहे. म्हणूनच सक्सेस तुमच्या आयुष्यात प्रवेश करते. तर खूप छान असा मेसेज आला, खूप छान रिडिंग झाली. नक्की कुणाला तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगायचं आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि ही रिडिंग आपण ॲज अ माध्यम म्हणून सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा, हेच आपल्या चॅनलसाठी तुमचं एक छान कॉन्ट्रीब्युशन असेल. Okay, thank you so much. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत बाय.